नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. बाजार समिती निलंगा आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे. बाजार समिती वरात शहाजानी आवक दोनशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एक सरसंद्र चार हजार दोनशे एकतीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक तीन हजार सातशे सतरा क्विंटलची आवक, कमीत कमी चार हजार दोनशे पासष्ट सरसंद्र चार हजार चारशे वीस, जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.